नमस्कार. आज सकाळी सॅटेलाइट प्रतिमेतून महाराष्ट्रातील हवामानाचा आढावा घेतला असता दक्षिण कोकणापासून कर्नाटक आणि केरळ किनारपट्टीपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्याचं दिसून आलंय. यासोबतच विदर्भाच्या आसपास हवेची चक्राकार स्थिती दिसून येते, ज्यामुळे या भागात पावसाचे आगमन होण्याची शक्यता आहे. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटून आले. मंडणगड, राजापूर, वैभववाडी आणि देवगडच्या आसपास पावसाचे ढग दिसत आहेत. राधानगरीच्या आसपासही पावसाचे ढग असल्याने या सकाळी किंवा भागात रात्री पावसाच्या सरींची शक्यता आहे. बुलडाणा, जळगाव आणि संग्रामपूरच्या भागांमध्ये पावसाचे ढग उत्तर दिशेकडून दक्षिणेकडे येत आहेत. धारणी, चिखलदऱ्या, गोंदिया, गडचिरोली, सालखेसा, देवरी आणि सडक अर्जुनीच्या आसपासही पावसाचे ढग दिसत आहेत. गडचिरोलीत क्वचितच हलक्या थेंबाची शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि भंडारा भागात ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर या भागात सध्या पावसाचे मोठे ढग नाहीत. रात्री उशिरा ठाण्याच्या आसपास गडगडाटी ढग विकसित झाले असून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील पावसाची शक्यता जळगाव, धुळेचा पूर्व भाग, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या ठिकाणी विखुरलेले मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार वाऱ्यांच्या सरी वाहतील, विशेषतः रात्री उशिरा. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.